प्रेमळ मित्रांनो, आज स्वतः गुरुमाऊली तुम्हाला या संदेशाद्वारे काहीतरी सांगण्याकरिता आलेले आहेत, म्हणून तुम्ही अजिबात आजच्या या संदेशाकडे पाहून दुर्लक्षित करू नका. गुरुमाऊली आज तुम्हाला सांगू इच्छितात की माझ्या प्रेमळ भक्ता, तू मला रोज बोलावतो, माझ्याकडे मागण्या करतो आणि तुझ्या वेदनांचा पाढा नक्कीच मी वाचतो. मी तुझ्या प्रत्येक हाकेला ओ देखील देतो. मी तुझ्या अंतरंगात उभा राहून तुझ्या प्रत्येक श्वासाचा साक्षीदार असतो. आज मी तुला फक्त एकाच गोष्टीची जाणीव करून देण्यासाठी या संदेशाद्वारे प्रकट झालेलो आहे, म्हणून तू याकडे नक्कीच दुर्लक्ष करणार नाहीस याची मी खात्री देऊ शकतो. म्हणून लक्षपूर्वक तू आजचा हा संदेश ऐक. आणि हो प्रेमळ मित्रांनो, हा व्हिडिओ balumamaंचा संदेश जर तुम्हाला मनापासून आवडला तर याला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये श्री balumamaंच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. गुरुराया म्हणतात, मी तुला ही सृष्टी दिली, तुझ्या बुद्धीला विचारांची शक्ती दिली, तुझ्या हृदयाला प्रेमाची क्षमता दिली, पण तू काय केले? तू तुझ्यातच निर्मितीच्या जाळ्यात आता मात्र अडकलास. हो, तू भविष्याची चिंता करतो आणि भूतकाळाचा प्रत्यक्ष शोक तुझा आज मात्र या चिंता आणि शोकात मात्र हरवून जातो. आठव मी गीतेत काय सांगितले आहे, म्हणजे तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचे, गीतेत लिहिले आहे, कर्म करा, फळाची चिंता करू नका, कारण फळाची चिंता करण्यात तुम्ही तुमच्या वर्तमान कर्माची शक्ती घालवून टाकता. म्हणून तू संपत्ती, नाती आणि लौकिक यश यांचाच आनंद मात्र आता तुझ्या मनामध्ये मानून बसलास. याच गोष्टींना तू सर्वोच्च जास्त प्रमाणात योग्य ते स्थान देतोस. अरे आनंद हा कधी बाहेर नसतो, तर ते तुझ्या आत असतो. तू ज्याला माझे दुःख म्हणतो ते दुःख मी तुझ्यावर लादले नव्हे, ते तुझ्या अपेक्षांमुळे जन्माला आलेले असते. नक्कीच अपेक्षा जितक्या जास्त तितका अपेक्षाभंग आणि तितकेच मोठे दुःख. तू जे नाते जपण्याचा सध्या प्रयत्न करतो ते खरे तर मी दिलेले एक सुंदर माध्यम आहे. त्यातून फक्त प्रेम आणि सेवा कर, मालकी प्रत्यक्ष हक्क दाखवू नको, कारण या संपूर्ण सृष्टीत कोणी कोणाचे नाही. मी एकटाच आहे जो तुझ्या कायम सोबत असतो. तू फक्त प्रवासातले साथी आहेस, हे प्रथम तुला लक्षात ठेवायचे. आणि माझ्या प्रेमळ भक्तांनो, जीवनाचा खरा उद्देश आता मात्र तुम्ही ओळखलं पाहिजे. फक्त जीवन जगताय याला काही अर्थ नाही. जीवनाचा खरा उद्देश काय आहे हे मात्र तुम्ही आता नक्कीच ओळखलं पाहिजे. अर्थात जे काही सध्या तुझ्या आयुष्यात घडत आहे ते एका विशाल अदृश्य शक्तीच्या इच्छेने घडत आहे. मी केले हा तर प्रथम तू तुझ्या अंगामधला अहंकार सोड, कारण तुझ्यामुळे घडले हा प्रत्यक्ष तू आता भाव जागो. मी तुझ्यासाठी जे काही निवडले आहे ते मात्र सर्वात उत्तम आहे. तुला आज संकट वाटेल, पण उद्या तेच संकट तुला मात्र नवीन मार्ग दाखवेल. स्वार्थाच्या पलीकडे जाऊन इतरांना मदत कर. मला मंदिरात सोने नाणे अर्पण नेहमी करण्यापेक्षा कधीतरी उपाशी असलेल्याला घास भरव, अडचणीत असलेल्याच्या चेहऱ्यावर हसू आण, कारण तीच माझी खरी खुरी पूजा आहे. आणि हो, आता मात्र तू शांत राहा आणि शांत हो, कारण तू आता माझ्यावर विश्वास देखील ठेव. तुझा मार्ग मी कधीही सोडणार नाही. मला शोधण्यासाठी कुठेही दूर जाऊ नको. मी तुझ्या प्रत्येक श्वासात, तुझ्या प्रत्येक विचारात आणि तुझ्या हृदयातील त्या लहानशा पवित्र कोपऱ्यात सतत वास करीत असतो. म्हणून आता डोळे उघड, जगाकडे नव्या दृष्टीने बघ, भय सोड, प्रेम आणि प्रत्यक्ष सेवा व निस्वार्थ कर्माच्या मार्गावर चल. बाकी प्रत्यक्ष शांत मनाने आता तू लक्षपूर्वक या गोष्टी मी जे तुला सांगतोय त्या तू लक्षपूर्वक मात्र ऐक. प्रेमळ मित्रांनो, गुरु माऊली म्हणतात, तुम्ही सारे माझ्या चैतन्याचे अंश आहात, पण तुम्ही तुमच्या जीवनात समाधान का शोधू शकत नाही? कारण तुम्ही ते बाहेरच्या जगात, वस्तूंच्या साठ्यात आणि इतरांच्या मतांमध्ये शोधत आहात. मी तुम्हाला समाधानाची गुरु किल्ली देतो, ती तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि लक्षात ठेवली पाहिजे. प्रथम म्हणजे तुमचे मन नेहमी माझ्याकडे हे नाही याचा हिशोब करत राहते. तुमच्याजवळ सध्या जे काही मी दिले आहे, श्वास घेण्यासाठी हवा, पाहण्यासाठी डोळे, ऐकण्यासाठी कान, प्रेम करण्यासाठी एक उत्तम हृदय, त्याबद्दल तुम्ही कधी कृतज्ञता व्यक्त माझ्या चरणी केली आहे का? अर्थात नाही. तुम्ही गरज आणि इच्छा यातील फरक विसरलात. तुमच्या गरजा मी नेहमी पूर्ण करतो. तुमच्या प्रत्येक इच्छा त्या तर क्षणाक्षणाला बदलणाऱ्या आता लाटा आहेत. त्या लाटांवर स्वार होण्याचा प्रयत्न केला तर कधीच तुम्हाला शांतता मात्र मिळणार नाही, हे पक्के. ज्या क्षणी तुम्ही जे आहे त्याचा स्वीकार कराल त्या क्षणी मी तुम्हाला समाधान देईल, हे आता तुम्ही प्रथम गृहीत धरा. आणि हो, तू सतत इतरांशी स्वतःची तुलना करण्यात मात्र व्यस्त असतो, हे नक्कीच खरे. शेजारचे यश किंवा मित्राचा आनंद आणि अनोळखी व्यक्तीचे वैभव हे पाहून तुझ्या मनात कायम मत्सर आणि असमाधान जन्म घेतो. तुला माहिती आहे का, मी प्रत्येकाला एक स्वातंत्र्य बीज म्हणून जन्माला घातले आहे. तुझ्या वाढीची वेळ, तुझ्या कर्माचे स्वरूप आणि तुझ्या जीवनाचा उद्देश पूर्णपणे वेगळा आहे. तू गुलाबाच्या फुलाला कमळाशी कसे काय तोलू शकतो? अरे तू स्वतः आहेस, हेच तुझे सर्वात मोठे वैभव आहे. दुसऱ्यासारखे होण्याचा प्रयत्न करणे म्हणजेच मी तुला दिलेली एक अनमोल देणगी एक प्रकारे नाकारणे आहे. तू कशासाठी भीत आहेस? अपयशाची भीती, एकटेपणाची भीती का मृत्यूची भीती? प्रथम एक अप अपयश म्हणजेच तुझ्या प्रत्यक्ष प्रयत्नांचा शेवट नव्हे, तर तो शिक अर्थात शिकण्याचा एक मोठा टप्पा आहे. एकटेपणा, तू कधी एकटा नसतो. मी तुझ्या आत, तुझ्या बाजूला आणि तुझ्या प्रत्येक क्षणी तुझ्या सोबत असतो. आणि मृत्यू म्हणजे तो फक्त जुन्या कपड्याप्रमाणे शरीर बदलण्याचा एक क्षण आहे. आणि हो, मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा असताना कसली चिंता करतोस? तुझे भविष्य माझ्या हातात आहे आणि माझे प्रेम नक्कीच तुझ्या सोबत आहे, हे आता मात्र तू लक्षात ठेव. आणि तू नेहमी मला विचारतो, हे गुरु माऊली, जीवन इतके क्लेशदायक काय आहे? आणि मी तुम्हाला सांगतो, ते क्लेशदायक नव्हे, ते फक्त असंतुलित आहे. तू जीवनाच्या एकाच बाजूला झुकलास आणि तू दुसऱ्या बाजूला पूर्णपणे आता मात्र विसरलास. एक माझ्या प्रत्यक्ष या शब्दातून, या संदेशातून जीवनाचो जीवनाचा तो हरवलेला समतोल पुन्हा मात्र शोध. आता लक्षपूर्वक एक, तू सुख आले की मला आठवतो आणि दुःख आले की मला दोष देतो. तुला वाटतं दुःख ही माझी तुला दिलेली शिक्षा आहे, असे अजिबात नव्हे. तर सुख हा तुझ्या कर्माचा आनंद असतो, पण तो शाश्वत नाही, कारण त्याची आसक्ती तुला अहंकारी बनवते. दुःख हा तुझ्या मनावरचा माळ अर्थात मळ साफ करणारा साबण आहे. ते तुला विनम्रता शिकवते आणि जीवनातील खऱ्या मूल्यांची जाणीव मात्र करून देते. मी दोघांनाही तुझ्याकडे पाठवतो, कारण तू फक्त एका बाजूने अपूर्ण राहू नये. सुख दुःख हे तर सृष्टीच्या श्वासोच्छवासारखे आहेत. श्वास आत घेतला आणि बाहेर सोडला तर जीवन पूर्ण होते. त्यांना समान आदराने स्वीकार. तू म्हणतो मी सर्वस्वाचा त्याग करेन मग मला मुक्ती मिळेल, किंवा तुम्ही म्हणता मी सर्व काही गोळा करेन मग मला सुरक्षितता नक्कीच मिळेल. एक गोष्ट कायम स्मरणात ठेव, अतित्याग आणि अतिसंग्रह दोन्ही तुला बांधून ठेवतं. तू वस्तूंचा संग्रह करतो तेव्हा त्या वस्तूंच्या रक्षणाच्या चिंतेमध्ये मात्र तू सतत अडकलेला असतोस. तू सर्व काही टाकून देतो तेव्हा त्या त्यागाच्या अभिमानात तू मात्र अडकतो. खरी मुक्ती कशात आहे मग? कर्तव्य कर आणि परिणाम मात्र माझ्यावर सोड. तुझ्या वाटेला जे काय सध्या सुख दुःख आले आहे त्याचा उपयोग जगण्याच्या कल्याणासाठी कर. आणि हो, पण त्यावर मालकी दाखवू नकोस. वस्तूंचा उपयोग कर, पण त्यांच्या अधीन मात्र होऊ नको. तो मंदिरात, ग्रंथांमध्ये आणि प्रवचनांमध्ये ज्ञान मिळवण्यासाठी धावतो. ज्ञान हे कधीही आवश्यक असतं, पण फक्त पुस्तकी ज्ञान घेऊन तू समाधानी होणार नाहीस. तर ज्ञान हे तुझ्या जीवनाचे प्रथम नकाशा आहे. कृती म्हणजेच कर्म ही तुझ्या जीवनाची खरीखुरी सवारी आहे. तो नकाशा कितीही प्रत्यक्ष अभ्यासाला, पण जर गाडी पुढे चालवली नाही तर तू इच्छित स्थळी कधी पोहोचणार नाहीस. जे शिकला ते लगेच जगून दाखव. आणि हो, ज्ञानाला कर्माच्या भट्टीमध्ये टाक, तेव्हाच ते शुद्ध होऊन अनुभव बनेल आणि अनुभव हेच मात्र अंतिम समाधान असते. म्हणून तुझ्या जीवनातील प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक घटना आणि प्रत्येक परिस्थिती या माझ्या अंतिम नियोजनाचा भाग आहे. ज्या क्षणी तू म्हणतो जे घडले ते तर फक्त चांगल्यासाठीच घडले, जे घडत आहे तेही चांगलेच घडत आहे आणि जे घडेल तेही चांगलं आणि योग्य घडेल, त्या क्षणी मग तुझ्या मनातील सर्व स संघर्ष मात्र थांबतील. जे बदलू शकतो ते अवश्य बदल, पण जे बदलू शकत नाहीस त्याचा शांतपणे स्वीकार कर. हा स्वीकारच तुझ्या मनाला खरी अखंड अशी शांती देतो. म्हणून तू मनापासून नक्कीच स्वतःवर विश्वास ठेव, कारण तुझा हाच विश्वास तुला मात्र पुढे नक्कीच घेऊन जाईल. आणि हो, तुम्ही मला रोज विचारता जीवन जगण्याचा खरा उद्देश काय आहे. तुमच्या प्रश्नांची उत्तर तुम्ही नेहमीच ज्याच्या मागे धावत असता त्यात दडलेले आहे. तुम्ही भौतिक यश, सत्ता आणि क्षणिक आनंदाला उद्देश प्रत्यक्ष मानले, पण हे सारे तर साधन आहेत, साध्य नाही. तुमचा खरा उद्देश फक्त एकच आहे, ते म्हणजे जाणीव. या शरीरात आणि या संपूर्ण ब्रह्मांडात राहून तुम्ही हे जाणले पाहिजे की तुम्ही हे शरीर किंवा मन नाही, तुम्ही हे एक अविनाशी आत्मा आहात. बाकी सारे काही क्षणभंगुर आहे, बदलणारे आहे, येईल आणि ते जाईल. फक्त हे आत्म्याचे सत्य मात्र शाश्वत आहे. तुम्ही प्रत्यक्ष मी कोण आहे हा प्रश्न विचारलात तर तुम्ही माझ्या अगदी मात्र जवळ पोहोचता. तुम्ही सतत घाईत असता, यशस्वी होण्याची घाई, श्रीमंत होण्याची घाई आणि शांत होण्याची देखील घाई. घाईने कोणती गोष्ट साध्य होत नसते आणि योग्य होत नसते. मी ही सृष्टी एका रात्रीत बनवली नव्हे. प्रत्येक ऋतू, प्रत्येक झाड आणि प्रत्येक जीवन त्याच्या नैसर्गिक गतीने विकसित होते. मग तुम्ही तुमच्या जीवनाच्या गतीला जबरदस्तीने का बदलून पाहता? संयम हा माझा सर्वात मोठा नियम असतो. प्रत्येक कर्माचे फळ योग्य वेळीच मिळेल. तुम्ही फक्त बीज पेरले आहे ते उपटून रोज पाहू नका. विश्वास ठेवा आणि प्रतीक्षा करा, कारण तुम्ही भूतकाळात रमून राहता किंवा भविष्याच्या काळजीने कायम ग्रासलेले असता. कधी कायम तुम्ही लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यातील सर्वात पवित्र जागा, सर्वात पवित्र क्षण, सर्वात मोठे मंदिर हे तुमचे वर्तमान आहे. कारण भगवंत म्हणतात, मी भूतकाळात नव्हतो आणि भविष्यातही प्रत्यक्ष मी अशाच रूपात असेन असे नव्हे, मी फक्त आत्ता आहे. तुम्ही जेव्हा पूर्णपणे या क्षणात जगता तेव्हा तुम्ही माझ्या अस्तित्वात नक्की जगता. तुम्ही श्वास घेत आहात, तुमच्या पायाखाली जमीन आहे, डोक्यावर आकाश आहे, या साऱ्याची जाणीव ठेवा. ही साधी जाणीवच मा अर्थात तुम्हाला माझ्याशी कायम जोडत असते आणि तुम्ही माझी पूजा वेगवेगळ्या विधींनी करता. प्रत्यक्ष मला ते आवडते, पण तुम्हाला माहिती आहे का माझा खरा आनंद कशात आहे? जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या वेदनेत तुमची वेदना कायम पाहता आणि निस्वार्थपणे त्याच्या मदतीसाठी उभे राहता, तेव्हा तुम्ही माझ्या सर्वात मोठ्या मंदिरात उभे राहता. माझी शक्ती तुमच्यात आहे, ती प्रत्यक्ष जगा. दुसऱ्याला कायम क्षमा करा, कारण त्याने केलेल्या चुकीमुळे त्याला दुःखातून जावे लागणार आहे. कोणावर कधी राग धरू नका, कारण राग धरून तुम्ही दुसऱ्याला शिक्षा देत नसता तर स्वतःलाच कायम मात्र विष पाजता. माझे प्रेम सर्वव्यापी आहे आणि तुम्ही ते प्रत्यक्ष प्रेम जगा. हीच माझ्याप्रती तुमच्या खरी आणि अंतिम भक्ती आहे. बाकी तुमच्या जीवनातील प्रत्येक संघर्ष एक पद्धतीचा अर्थ असतो. तुम्ही कमकुवत नाही, मी तुमच्या अखंड शक्ती तुमच्यामध्ये नक्कीच भरली आहे. म्हणून आता मात्र तुमच्यामधील ते सर्व भय तुम्ही सोडलं पाहिजे. जगावर विश्वास ठेवा आणि तुमच्यातील सत्य आत्म्याला प्रत्यक्ष जाणा. मी तुमच्यासोबत आहे आणि कायम राहील आणि आनंदाने आता मात्र तुम्ही जीवन तुमचे नक्कीच प्रत्यक्ष जगलं पाहिजे. हे आता तुम्हाला या संदेशाद्वारे लक्षात मात्र ठेवायचे. गुरुमाऊली म्हणतात, या नक्कीच वेळी तुझ्या आयुष्यात जे दुःख, ज्या घटना, जी परिस्थिती तुझ्यावर उलटून पडली आहे ती वेळ परिस्थिती प्रत्यक्ष काही वेळेसाठी आहे आणि ती वेळ संपली तर नक्की चांगली वेळ देखील येणार आहे. आणि हो, नक्कीच तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायचे. तुम्ही म्हणता, हे भगवंता, हे गुरुराया, माझ्या जीवनात योग्य मार्ग नक्कीच कोणता, मी कोणता निर्णय घ्यावा. तुम्ही प्रत्येक लहान मोठ्या गोष्टींसाठी माझ्याकडे इशारा मागता, पण तुम्हाला माहिती आहे का, मी तुम्हाला दिशा दाखवणारा नाही, कारण मी तुम्हाला निवड करण्याचे एकदम स्वातंत्र्य दिले आहे. तुझे जीवन हे एका रस्त्यासारखे नव्हे तर ते एका पुस्तकासारखे आहे ज्याचे पुढचे पान तू स्वतः लिहायचे असते. म्हणून चांगले आणि खराब निर्णयाचा भ्रम सोड. तू एखाद्या निर्णयाला चांगला किंवा खराब ठरवतो तेव्हा तू स्वतःवर मात्र अन्याय करतो. मी तुला बुद्धी आणि सदस्वद विवेक बुद्धी दिली आहे. तू प्रत्येक निर्णय त्या क्षणी तुझ्या ज्ञानानुसार, प्रेमानुसार आणि विवेकानुसार घेतो. तू घेतलेला कोणताही निर्णय कधीही चुकत नसतो, तो फक्त एक नवीन अनुभव असतो. एका निर्णयामुळे तुला सुख मिळाले तर तो अनुभव घे, दुसऱ्या निर्णयामुळे दुःख मिळाले तर त्यातून शिकवून नक्कीच घे. माझा नियम सोपा आहे, निर्णय घेण्यापूर्वी विचार कर, पण निर्णय घेतल्यानंतर शा त्यावर कधीही शंका घेऊ नको. फक्त पुढे चालत चल. तू तुझ्या आयुष्यात स्थिरता शोधतो. तुला सर्व काही काळ होते असे प्रत्यक्ष तसे आजही आणि उद्याही तसेच असावे वाटते. पण माझ्या सृष्टीकडे बघ, सूर्य रोज उगवतो आणि मावळतो, नद्या सतत वाहत राहतात. कारण बदल हा माझा अंतिम नियम असतो. जो स्थिर आहे तो मात्र मृत व्यक्ती आहे असं समजलं जातो. म्हणजे तुला तुझ्या जीवनातील बदल स्वीकारायला मात्र आता शिकावे लागेल. नोकरी बदलणे, ठिकाण बदलणे, संबंध बदलणे, जे काही नैसर्गिकरित्या तुझ्यापासून दूर जात आहे त्याला शांतपणे तू मात्र आता जाऊ दे, कारण ते तुझ्या जीवनाच्या पुढच्या अध्यायासाठी जागा रिकामी मी नक्कीच करत आहे. म्हणून तुझ्या आयुष्यात जी काही आणि ज्या काही गोष्टी बदलतात, ज्या काही चांगल्या असो किंवा वाईट गोष्टी असो, ज्या तुझ्या आयुष्यातून दूर जातात, त्या बदलांना तू घाबरू नको, कारण प्रत्येक बदल तुझ्यात नवीन शक्ती आणि ज्ञान मात्र घेऊन येतो. जेव्हा तुला भविष्य किंवा निर्णयाची भीती वाटते तेव्हा तू अप्रत्यक्षपणे माझ्यावर अविश्वास दाखवत असतो. हो, तुला काय वाटते तू घेतलेल्या एका चुकीच्या निर्णयामुळे तुझे जीवन पूर्णपणे बिघडून जाईल, हे अशक्य आहे. मी तुझ्यासोबत आहे. तुझ्या आत्मा अर्थात अमर आहे. मी तुझ्या प्रत्येक अपयशात एक नवा मार्ग तयार करून ठेवला आहे. तू पडला तर उठवावे नक्की तुला स्वतः लागेल, हे तुला माहिती पाहिजे. त्यामुळे आता मात्र तू संपूर्ण भीती सोड, कारण तुझे सामर्थ्य आता मात्र तू दाखवलं पाहिजे. जे तुझ्या नियंत्रणात आहे म्हणजेच तुझे प्रयत्न आणि नीतिमत्ता ते पूर्ण तू ताकदीने कर. जे नियंत्रणात अर्थात नियंत्रणात नाही म्हणजे फळ, ते मात्र तू आता माझ्यावर सोड. आणि हो, तू या जगात प्रयोग करण्यासाठी आलेला आहेस. चुका कर आणि शिक, प्रत्यक्ष त्यामध्ये बदल कर. मी तुला एक धाडसी आत्मा म्हणून निर्माण केले आहे, म्हणून भित्रा आणि संशयी नव्हे. म्हणून प्रत्येक गोष्टीमध्ये निर्णय घे आणि नक्कीच त्या निर्णयामधून योग्य गोष्टी शिक. ज्या गोष्टीमध्ये, ज्या क्षेत्रामध्ये तुला यश मिळत नाही त्या यशाला नक्कीच अर्थात अपयशाला घाबरू नको, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये यश मात्र लपलं आहे. फक्त त्यासाठी सकारात्मक बुद्धिमत्ता तू मात्र तुझी ठेवली पाहिजे. बाकी तू लोकांमध्ये असतो, कामात व्यस्त असतो, कुटुंबासोबत असतो, तरी तुझ्या आत्म्याला एकाकीपणा मात्र जाणवते. आज मी तुला हे सांगण्यासाठी आलेलो आहे, तू कधीही एकाकी नसतो. अर्थात तू फक्त एकांत मात्र विसरलेला आहेस. अर्थात एकाकीपणा म्हणजे तू इतरांना शोधत असतो आणि ते न मिळाल्याने स्वतःला दुखी आणि अपूर्ण समजतो. ही तुझ्या मनाची सध्या अवस्था आहे. एकांत म्हणजे तू स्वतःला शोधत असतो आणि स्वतःमध्येच आनंदी नक्कीच असतो. ही आत्म्याची अस्वस्थता नक्कीच आहे. जेव्हा तू शांत असतो आणि तुझ्यासोबत कोणी देखील नसते तेव्हा तुला भीती वाटते, कारण तू प्रत्यक्ष तुझ्यासोबत राहण्याची सवय मात्र लावून घेतली नाहीस. माझा नियम लक्षपूर्वक एक, जेव्हा तू एखाद्या संकटात असतो तेव्हा मी तुझ्या सर्वात जवळ असतो, कारण तेव्हाच तुझ्या आणि माझ्या जगातील कोणताही गोंधळ नसतो. तुझ्या एकांतात ही माझ्याशी केलेली प्रत्यक्ष थेट भेटीची वेळ आहे. आणि हो, तू तुझे प्रेम, तुझा आनंद आणि तुझा आत्मविश्वास नेहमी दुसऱ्या व्यक्तीच्या हातून मिळवण्याचा प्रयत्न करतो. हीच गोष्ट तुझ्यासाठी नक्कीच खराब आहे. म्हणून तू माझा एक अंश आहेस. मी तुला संपूर्ण म्हणून नक्कीच जन्माला घातले आहे, म्हणजेच अपूर्ण म्हणून नाही. तू स्वतःमध्ये पूर्ण मात्र आहेस हे प्रथम लक्षात घे. मी तुला जे प्रेम देऊ शकतो ते कोणताही मनुष्य तुला देऊ शकत नाही. ते प्रेम आतच आहे. तू स्वतःवर प्रथम प्रेम करायला सुरुवात कर, स्वतःचा आदर कर. तुझा आत्मसन्मान जेव्हा जागा होईल ना तेव्हाच बाहेरील व्यक्तीचे प्रेम तुझ्यासाठी एक पूरक भेट बनेल, तुझी गरज नव्हे. आणि एक गोष्ट तू मात्र स्वीकारली पाहिजे, तू सतत स्वतःला सिद्ध करण्याच्या शर्यतीत असतो. तुला वाटते की अधिक ज्ञान मिळवले, अधिक संपत्ती मिळवली तरच तू चांगली किंवा पुरेसे ठरशील.
तू जसा आहेस तुझ्या चुकांसकट, अर्थात तुझ्या अपयशांसकट, तुझ्या कमतरतांसकट माझ्यासाठी तू अप-, अपरिपूर्ण आणि अमूल्य आहेस. आणि हो, तुझ्या चुकांमुळे तू वाईट ठरत नसतो. चुका म्हणजेच तू प्रयत्न केले याचा पुरावा आहे. स्वतःला क्षमा कर आणि पुढे मात्र कायम तुझे पाऊल टाकत चल. आणि हो, दुसऱ्याचे लक्ष वेधण्यासाठी जगणे थांबव, माझ्यासाठी जग. आणि माझ्यासाठी जगणे म्हणजेच तुझ्यातील आत्म्याला ओळखणे आहे. दररोज आरशात बघ आणि स्वतःला म्हण, मी या भगवंतांचे, देवाचे सर्वोत्तम सर्जन आहे आणि मी जसा आहे तसा मात्र पुरेसा आहे. बस एवढं जरी तू स्वतःला म्हटलं तरी तुझ्या अंगामधील, तुझ्या नक्की शरीरामधला संपूर्ण अहंकार, अभिमान नक्कीच पूर्णत्व नष्ट होऊन जाईल. हे मात्र तू आता लक्षात ठेवलं पाहिजे. बाकी ज्या गोष्टी, ज्या घटना तुझ्या आयुष्यात सध्या घडत आहेत ते एक काळासाठी नक्कीच आहेत. नक्कीच एक काळ संपला तर तेही संपतील, हे प्रथम तू समजून घे. आणि हो, तू वारंवार माझ्यासमोर येऊन उभा राहतो, नक्कीच म्हणतो, हे देवा, हे माझ्यासाठी खूप कठीण आहे, हे नक्कीच अशक्य आहे, मी आता मात्र हरलो आहे तेही आतून. तू आता हे विसरला आहेस मी तुला काय बनवलं आहे. मी तुला कमजोर किंवा हार मानणारा कधीही बनवलं नाही. मी तुला या सृष्टीतील सर्वात अद्वितीय आणि सामर्थ्यवान रचना म्हणून निर्माण केली आहे. माझ्याकडे अशक्य काहीच नाही आणि तू माझ्यासारखेच आहेस. आता लक्षपूर्वक एक अशक्य हा शब्द मानवी मनाने तयार केलेला आहे, याकडे तू लक्ष देऊ नये. मी तुला मन दिले, विचारांची शक्ती दिली, पण तू तुझ्याच विचारांनी स्वतःभोवती अशक्यतेची भिंत उभी केली. तू एखाद्या कामाची सुरुवात करण्यापूर्वीच हे माझ्याकडून होणार नाही असा निर्णय घेतो. तुझ्या बुद्धीला तू घाबरट आणि संशय विचार पुरवतो आणि मग म्हणतो हा माझा स्वभाव आहे. प्रथम लक्षपूर्वक एक, अरे तुझा खरा स्वभाव तर विजय आहे. म्हणजे तुझ्यात तीच ऊर्जा आहे जी तारे निर्माण करते, ती नद्यांना जन्म देते आणि पर्वतांना उभे करते. त्या ऊर्जेला अशक्य कसे वाटू शकते? म्हणून उठ, तुझे मन तुझ्यावर राज्य करत आहे. तू मनावर आता मात्र राज्य करायला शिक. आणि हो, तू जेव्हा एखादे काम पूर्णत्व सुरू करतो आणि त्यात अपयश येते तेव्हा तू ते लगेच सोडून देतो. तू म्हणतो माझ्या नशिबात, माझ्या भाग्यामध्ये ही गोष्ट बहुतेक परमेश्वरांनी लिहून ठेवली नाही. मी तुला नशीब नक्कीच दिले आहे, पण ते कर्म आणि तुझ्या प्रयत्नांशिवाय अपूर्ण आहे. ही महत्त्वपूर्ण आणि नक्कीच अमूल्य गोष्ट प्रथम तू लक्षपूर्वक ऐक. तुझा प्रत्येक प्रयत्न, प्रत्येक संघर्ष, तुझ्या चेहऱ्यावरील घामाचा प्रत्येक थेंब हे मला दाखवतो की तू तुझ्या जीवनातील लढाईसाठी नक्कीच गंभीर आहेस. तू पुन्हा पुन्हा प्रयत्न करतो, याचा अर्थ माझा तुझ्यावर असलेला विश्वास सार्थ ठरतो. तू तुझे प्रत्येक कार्य कर, कठीण वाटले तरी थांबणे नव्हे. तू फक्त प्रयत्न कर आणि त्या प्रयत्नांना यश किंवा शिकवण देण्याचे प्रथम काम मी करेल. आणि हो, तुला अपयशाची भीती वाटते, लोकांना काय वाटेल याची तर खूप भीती वाटते. ही तुझी भीती म्हणजे अप्रत्यक्षपणे माझ्या शक्तीला आव्हान देत असते. तुला वाटते की जगातील लोक किंवा परिस्थिती तुझ्या जीवनाचे नियंत्रण करू शकत नाही, असे अजिबात नव्हे. मी तुला स्वातंत्र्य इच्छाशक्ती दिलेली आहे. या जगात कोणीही कोणतीही शक्ती तुझ्या आनंदावर किंवा तुझ्या आत्मसन्मानावर नियंत्रण ठेवू शकत नसते. जोपर्यंत तू त्यांना ती परवानगी देत नसतो तोपर्यंत लक्षपूर्वक एक या संपूर्ण सृष्टीत तुझ्यासाठी काही अशक्य नव्हे. फक्त दोन गोष्टी आजपासून आणि आत्तापासून कर. प्रथम संकल्प कर, मी हे करणारच, अंतिम इच्छाशक्ती ठेवून प्रयत्न कर, अंतिम श्वास असेपर्यंत अखंड कर्म जास्त कर. तुझा हार नक्कीच मानलेला दिवस माझ्यासाठी पराजय ठरतो, म्हणून प्रत्यक्ष हरू नको. तुझ्यातील शक्तीला जागे कर. तू जगाला दाखव की माझा भक्त कधी हार मानत नसतो आणि अशक्य गोष्टीला देखील शक्य करून दाखवतो. हे प्रथम तू तुझ्या मनाला सांग बस. आणि ज्या पद्धतीने तू वेळेला पैशाप्रमाणे मोजतो, म्हणजे वाया गेलेला वेळ कमवलेला वेळ, पण मी तुला सांगतो, वेळ ही पैशासारखी साठवून ठेवण्याची वस्तू मुळीच नव्हे. तुला वाटतं की तू भविष्यासाठी वेळ वाचवत आहेस, पण तू हे विसरत आहेस की तू फक्त या क्षणात म्हणजे तुझ्या वर्तमानात माझ्या अस्तित्वात आहेस. भविष्य ही फक्त एक कल्पना असते, भूतकाळ ही फक्त एक आठवण आहे. ज्या क्षणाला तू आज जगत आहेस तोच तुझा खरा वेळेचा प्रत्यक्ष ठेवा आहे. जगातील सर्वात मोठी संपत्ती वेळ नव्हे तर वर्तमान क्षण आहे. तो कधी वाया घालू नकोस. तू तक्रार करतो की तुझे जीवन बदलत नाहीये, पण तू बदलण्याची वाट नक्कीच पाहत बसतो. तू विश्रांती आणि आळस यात फरक मात्र आता विसरला आहेस. विश्रांती म्हणजेच ऊर्जेचे पुनर्भरण करणे, जेणेकरून तू अधिक चांगल्या प्रकारचे एखादे कार्य करू शकशील, ती आवश्यक आहे. आणि दुसरं म्हणजे आळस म्हणजे स्वप्न पाहणे, पण त्या स्वप्नांसाठी थोडीही कृती न करणे हे तुझ्या आत्म्याला मारक आहे. म्हणजे तुझा एकही दिवस तसाच जाऊ देऊ नको. अर्थात दिवसातून एक तरी जागरूक कृती कर जी तुला तुझ्या उद्देशाच्या जवळ घेऊन जाईल. मग तो नवीन विचार असो, नवीन कौशल्य शिकणे असो किंवा कोणाला निस्वार्थपणे मदत करणे असो. निष्क्रियता म्हणजे तू दिलेले जीवन परत करणे होय. तू तुझ्या जीवनातील ध्येय मोठे आणि दूरचे ठेवतो आणि तेव्हा प्रत्यक्ष ते लगेच साध्य होत नाही तेव्हा मात्र निराश होऊन बसतो. म्हणून लक्ष ठेव, प्रत्यक्ष माझा नियम मोठी झेप घेण्याचा नव्हे तर सततची प्रगती करण्याचा असतो.
प्रत्यक्ष तुझा कालचा मी आजच्या मी पेक्षा एक टक्के जरी चांगला झाला असेल तर तो विजय आहे. म्हणजे रोजची ही एक टक्के तुझी प्रगती तुझ्या जीवनात एक वर्षात सदोतीस पट पट नक्कीच परिवर्तन घडवून आणते. म्हणजे तुझा आनंद अंतिम ध्येयात नव्हे, तो रोजच्या लहान लहान प्रगतीमध्ये तू आता मात्र प्रथम साजरा कर, कारण हे छोटे विजयच तुला मोठे समाधान देते. माझा अंतिम आणि महत्त्वाचा संदेश बस एवढंच की कायम वेळेचे नियोजन करणे सोड, तू वेळेचे नियोजन करू शकत नाहीस, फक्त त्या वेळेमध्ये योग्य गोष्टी करण्याचा प्रयत्न कर. बस एवढ्या जरी महत्त्वपूर्ण गोष्टी समजला तर नक्कीच आयुष्यामध्ये योग्य त्या गोष्टी तू नक्कीच समजून आनंदी आयुष्य जगू शकतो. बस एवढं तुला या संदेशाद्वारे सांगायचे होते. प्रेमळ मित्रांनो, हा संदेश तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि तुमच्या मित्रांकडे आणि गुरुमाऊलींच्या प्रत्येक भक्तांकडे हा संदेश शेअर करा. आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा. बाकी धन्यवाद.